जी गद्दारी वैजापूर विधानसभा मतदारसंघात झाली, परवा वैजापूरला येऊन माननीय उद्धवजी ठाकरे साहेबांनी एक घोषणा केलेली लक्षात ठेवा, ती सगळ्या शिवसैनिकाच्या मनात राहिली पाहिजे. जर आर एम वाणी साहेब असते तर गद्दाराला उलट टांगून मारलं. आपल्याला हे उलट टांगून या विधानसभा निवडणुकीत गद्दाराला मारायचं शंभर टक्के. जर आर एम वाणी साहेब असते तर गद्दाराला उलट टांगून मारलं. आपल्याला हे उलट टांगून या विधानसभा निवडणुकीत गद्दाराला मारायचं शंभर टक्के. वैजापूर गंगापूर विधानसभा मतदारसंघातील सर्व शिवसैनिक, खरंच आपला हा जोरदार प्रवेश पंधरा तारखेला होणार होता, परंतु काही घटना घडल्या, काही हरकत नाही, परंतु त्याच ताकदीने आज मातोश्रीवर आपला प्रवेश होतोय. जी गद्दारी वैजापूर विधानसभा मतदारसंघात झाली, परवा वैजापूरला येऊन माननीय उद्धवजी ठाकरे साहेबांनी एक घोषणा केलेली लक्षात ठेवा, ती सगळ्या शिवसैनिकाच्या मनात राहिली पाहिजे. जर आर एम वाणी साहेब असते तर गद्दाराला उलट टांगून मारलं. आपल्याला हे उलट टांगून या विधानसभा निवडणुकीत गद्दाराला मारायचं शंभर टक्के. आणि आज दिनेश भाऊ परदेशी, भारतीय जनता पार्टीचे नेते, जे ज्यांच्या पत्नी व ते सातत्यानं पंधरा वीस वर्षापासून वैजापूर नगरपालिकेचे नगराध्यक्ष आहे, त्याच्या आधी त्यांनी विधानसभा लढलेली आहे. सुरुवातीला हे शिवसेनेतच होते, पुन्हा एकदा आज त्यांचा शिवसेना पक्षामध्ये प्रवेश होतोय. मी त्यांचं शिवसेनेमध्ये मनपूर्वक स्वागत करतो आणि त्यांनाही सांगतो, ही शिवसेना वैजापूरची शिवसेना एकोणीसशे पंच्याऐंशी पासून एक कर्मठ शिवसैनिकाची, वाणी साहेबांनी नंतर ही आणखी ताकदीनं बांधली. आपल्या काळामध्ये प्रचंड विकास या ठिकाणी झाला, पंच्याण्णव ते दोन हजारला विकास झाला आणि दोन हजार एकोणीस ते दोन हजार बावीस मध्ये सुद्धा या भागामध्ये अनेक सिंचनाचे प्रकल्प माननीय उद्धवजी ठाकरे साहेबांच्या नेतृत्वाखाली पूर्ण झाले. मात्र हे प्रकल्प येणाऱ्या काळात पुढे न्यायचे आणि सगळ्यात महत्वाचं वैजापूरवरचा गद्दारीचा कलंक आपल्याला पोचायचा, आणि त्याच्यासाठी आपण सगळे सिद्ध होऊया एवढं सांगतो. आणि माननीय उद्धवजी ठाकरे साहेबांना मी विनंती करतो की आपण या उपस्थित शिवसैनिकांना मार्गदर्शन.